पंचवीस वर्ष जनतेने मला साथ दिली. विजय पराभव हा निवडणुकीचा एक महत्त्वाचा भाग असून पराभव विसरून आगामी निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांनी आतापासूनच जोमाने कामाला लागावे, असे आवाहन माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी शनिवारी पैठण येथे भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची संघटनात्मक आभार बैठक पार पडली आणि यावेळी ते बोलत होते. मी खासदार नसलो तरी देखील सुदैवानं तुमच्या पाठीशी आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा अशा सर्व निवडणुका ताकदीनिशी लढायच्या आहेत. यासाठी कार्यकर्त्यांनी आतापासून सज्ज राहावे, असे आवाहन करत दानवे यांनी कार्यकर्त्यांचे आणि मतदारांचे आभार मानले. माझा पराभव हा जनतेने केला, याचे श्रेय कुठल्याही नेत्यांनी घेऊ नये, असा टोला दानवे यांनी आमदार अब्दुल सत्तार यांचे नाव न घेता मारला आहे. परंतु आगामी काळामध्ये या नेत्याचा हिशोब केला जाईल, असे देखील यावेळी दानवे म्हणाले आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, डॉक्टर सुनील शिंदे, लक्ष्मण आवटे, दत्ता वाकडे, महेश जोशी, सिद्धार्थ परदेशी, आशिष मापारी, ज्ञानेश्वर दहिवाळ, नम्रता पटेल, प्रशांत आव्हाड, भाऊसाहेब बोर्डे, एकनाथ जाधव, सुनील रासने, निखिल गुप्ता, विशाल पोहेकर यांच्यासह भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Gautam Bankar, M C N news, Paithan.